नमस्कार मैत्रिणींनो, लाईव्ह व्हिडिओ चालू आहे. ॲक्च्युली सध्या काम चालू आहे सीझनचं, म्हणूनच आपण थोड्याशा मीटिंग्स क्लोज केल्या. आपल्याकडे एवढ्या महिला आहेत तरीही आपल्याला मालाला कमी पडतो. त्याचं कारण असं आहे की आपण व्यापाऱ्यांना चांगली क्वालिटी देतो आणि ह्याची मागणी खूप आहे. बऱ्याचशा महिलांना लांबवतीबद्दलचं समजलं नाही की आपण आता सध्याला महिलांना आपण विथ पॅकिंग देणार आहोत. माल पण तयार करायचा आहे आणि पॅकिंग पण करून द्यायचं आहे, म्हणजे त्यांना कुरिअरला पण पुरेल आणि त्यांचं काम पण फास्ट होऊन जाईल. समजा महिलांनी दिवसभरामध्ये जर तीनशे पॅकेट तयार केले तर त्यांना दोनशे रुपये मजुरी पडते. तीनशे पॅकेट करायला काही वेळ नाही लागत, हार्डली हार्ड एक तीन ते तीन तास लागत लागतात, ते आपल्या स्पीडवर डिपेंड आहे. आता बघा, मी सगळं मटेरियल माझ्याजवळ आहे, कॉटन पण आहे. कॉटन मी आता जस्ट कट करून घेतला. कट करायला पण काही लई हार्ड नाहीये. हे बघा किती फास्टली कट होतो. म्हणजे कट आपल्याला कसं करायचं, आता हे दोन लेअर घेतल्या आणि मी एकसारखी साईज ह्याला धरून कट केली. ज्यांचे I D gold आहे त्यांनी लक्ष करू लक्षपूर्वक बघा, ज्यांचे ऑलरेडी I D gold आहे, कारण की त्यांना हे इथून पुढे मटेरियल येणार आहे. आता हे लेबल आहे, हा कॉटन आहे आणि आता मी बनवतीये. ठीक आहे, किती सिंपल ट्रिक आहे बघा, म्हणजे आपल्या वाती पण किती छान होतात. आणि विथ पॅकिंग करायचं आहे आपल्याला. विथ पॅकिंग केल्यामुळं फरक हा पडेल की तुमची जी मजुरी आहे ती खूप छान, म्हणजे तुम्हाला जास्त पडेल. जर तुम्हाला तुम्हाला कंपनी पाचशे रुपयामध्ये कमीत कमी तुमचे चारशे रुपये तयार होतील इतकं तुम्हाला रॉ मटेरियल देते. जर विथ पॅकिंग असेल तर तुमचे चारशे रुपये तयार होतात. तुम्हाला पाचशे रुपये रॉ मटेरियलला द्यायचे आहेत तर कंपनी तुम्हाला पाचशे रुपयाचे नऊशे पर्यंत तुम्हाला मजुरी येऊन जाते. किती सोपं आहे बघा, म्हणजे कुठंच. आणि हा, बऱ्याचशा महिलांना जे टेन्शन असतं की बाबा आमचा माल खराब झाला तर किंवा खराब होऊ शकेल का, तर ह्या लांबवतीमध्ये बिलकुल खराब होत नाही. आपले छोटे छोटे लेकरं सुद्धा हे काम करू शकतात, इतकं छान आहे. गोल्ड, ज्यांचा I D gold आहे त्यांच्यासाठी हे काम राहील.
सध्या सीझनचा टायमिंग आहे, तर जर ऑर्डर असेल तर सिल्वरवाल्यांना सुद्धा हे काम दिलं जाणार आहे. ॲज अ कंपनी चॉईसेबल राहील की कंपनीला कुठलं काम द्यायचं महिलांना. विशेष म्हणजे हे जे काम आहे हे कधीच बंद न होणार होणार नाहीये. मी जरी ठरवलं की मला बंद करायचंय तरी पण बंद होऊ शकत नाही, कारण की व्यापारी डिमांड इतका आहे की कुठल्याच ओनरला असं नाही वाटणार की काम बंद करावं. विशेष म्हणजे या कामामध्ये फ्रॉड करण्यासारखी काही गोष्ट नाहीये, कारण की आपण जेवढ्या पण I D तयार होतात तेवढ्या आय डीवाल्यांना गिफ्ट देतो, म्हणजे त्यांची सेक्युरिटी येऊन जाते त्यांच्या हातामध्ये, सेक्युरिटी म्हणून त्यांना गिफ्ट दिलं जातं. राहिली गोष्ट इन्कमची, तर ती इन्कम महिलांनी काम केलं तरच होणार आहे, काम नाही केलं तर इन्कम होणार नाही. या अशा पद्धतीमध्ये तुम्हाला ही वाती तयार करायची आहेत. ठीक आहे, तर तुम्हीही ज्या महिला जॉईन आहेत त्यांनीही व्यवस्थित व्हिडिओ बघा, ज्या महिला जॉईन नाही आहेत त्यांनीही व्हिडिओ व्यवस्थित बघा, ज्या महिलांना जॉईन व्हायचे त्यांनीही हा व्हिडिओ व्यवस्थित बघा. आणि आपण हार्डली हार्ड दोन तास देऊन जर आपल्या घराला पंधराशे रुपये मेंबरशिपमध्ये जर आपण आपल्या घरामध्ये चार पाच हजार रुपये जरी महिन्याला कमवत असू तरी ते सुद्धा खूप मोठे आहेत, कारण की आपण महिला आहोत तर थोडासा घराला हातभार लागतो आपला. आणि विशेष म्हणजे घाबरण्याची गरज नाहीये की तुमच्यासोबत काही फसवणूक वगैरे होईल. तुम्हाला तुमच्या घेतलेल्या मेंबरशिपमध्ये गिफ्ट्स येऊन जातात, बिनधास्त तुम्ही जॉईन व्हा. काम तुम्हाला तुम्ही जोपर्यंत का म्हणत नाही की आम्ही नाही करणार आहे तोपर्यंत तुम्हाला काम दिलं जातं. कुठलीही नियम अटी नाही आहेत कामाबद्दल, तुम्हाला कुठलंही असं नाही आहे की चार महिने सहा महिने लाईफ टाईम काम करू शकता. ठीक आहे, धन्यवाद.